हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of B I F R. B I F आरमध्ये बी म्हणजे बोर्ड, I म्हणजे इंडस्ट्रीयल, एफ म्हणजे फायनान्शियल आणि आर म्हणजे रिकन्स्ट्रक्शन होत आहे. असे बी I F आरचा full form Board for Industrial and Financial Reconstruction होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.